सो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहोत फ्युल स्टेशनवरती. आता फ्युल स्टेशनवरती याच्यासाठी आलेलो आहोत, आपल्याकडे आहे ऑल न्यू डिझायर. गाडी जर पाहिली तर लुक वाईज तुम्ही पाहू शकता. आता गाडीची आपण मायलेज टेस्ट करणार आहोत. सो पूर्णपणे जो टँक आहे तो फुल करूया आणि then एक दीडशे ते दोनशे किलोमीटर गाडी चालू आहे आणि then पाहूया की गाडी आपल्याला किती मायलेज देते. बाय the way, आपल्याकडं जी गाडी आहे ना तर ती आहे मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये. सो मोस्टली ही गाडी जर पाहिली मॅन्युअलमध्ये सुद्धा भरपूर लोक घेतात. सो let see, आता काही दिवसानंतर तुम्हाला जे सी एन जी जो फ्युल ऑप्शन आहे ते लवकरच पाहायला भेटेल. सध्या आपण पेट्रोल भरूया, फुल करतो हा. ओके, सो एक लिटरच, कारण की ऑलरेडी गाडीमध्ये जर पाहिलं तर जे पेट्रोल आहे ते आहे फुलच करून देते कंपनी. आता then मग म्हटलं की आपण थोडंसं पूर्णपणे जे आपल्याला आहे ना इथपर्यंत जे आहे ते फुल करायचं आहे. बस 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 बस. फायनली आपण पूर्णपणे जो टँक आहे तो फुल पूर्णपणे फुल आहे. सो आपण आता ट्रिप जे आहे ते रिसेट करूया. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला ट्रिप जे आहे ते रिसेट करायचं आहे. सो इथे खालच्या साईडला जर पाहिलं तर चारशे तीस किलोमीटर झालेले आहेत आणि ट्रिप ए ट्रिप बी सुद्धा सेम आहे. सो आपण ट्रिप ए करूया झिरो, ट्रिप बी सुद्धा करूया झिरो आणि जो ऑडोमीटर आहे तो आहे चारशे. सो जो ऑडोमीटर आहे हा सुद्धा चारशे तीस किलोमीटर आहे. सो let see आता गाडी जी आहे ते किती मायलेज देते. सो चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. Okay, so ready steady go. बरं, आता थोडंसं गाडीच्या परफॉर्मन्सबद्दल देखील बोलून घेऊ. गाडीमध्ये जर पाहिलं ना तर गाडीचं इंजिन चेंज करण्यात आलेलं आहे. आधी जे फोर सिलेंडर इंजिन होतं ना के ट्वेल्व सिरीजचं, तर ते आता डिस्कंटिन्यू होणार आहे या गाडीतून. आणि ह्या गाडीमध्ये झेड सिरीजचं जे थ्री सिलेंडर इंजिन आहे नॅचरल ॲस्पिरेटेड, ते इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आणि हे इंजिन ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवण्यासाठी बसता तुम्हाला तो ॲक्च्युअलमध्ये फील येतो की हा यार जरा अंडर पॉवर आहे आणि तो मला देखील जाणवतोय आता. आणि काय होतं, ते इंजिन आहे ना ते सायलेंट होतं, परफॉर्मन्स चांगला होता आणि एक रिलायबल होतं. बट आता काय होतं की कंपन्या देखील थ्री सिलेंडरकडे वळत आहे, भरपूर कॉस्ट कटिंग देखील कंपन्या करतात. सो मग काय होतं की तो जो खरा मजा आहे ना गाडी चालवण्यापासून, म्हणजे जी खरी मजा आहे गाडी चालवण्यात ती कुठेतरी मिस झाल्यासारखी वाटते. सो I wish कंपन्यांनी या बाबतीत थोडंसं विचार करावा आणि प्राइसिंगकडे न पाहता थोडंसं गाडीच्या ओव्हरऑल जे परफॉर्मन्स आहे, जे ओव्हरऑल जो फील आहे गाडी चालवण्यासाठी त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सो ऑडोमीटरवरती आम्हाला चौदाचं जे मायलेज आता दाखवते, मध्यंतरी सोळा देखील झालं होतं ज्यावेळेस हायवेवरती चाललेलं होतं. आता थोडंसं मिक्स आहे बरं का, आम्ही एक पन्नास ते साठ किलोमीटर आहे ना अराउंड गाडी थोडंसं सिटी एरियामध्ये चाललोय, गोव्यामध्ये आम्ही गाडी चालवतोय. आता मी हायवेवरती रन करतोय कारण की ऑलमोस्ट चार चार वाजून गेलेले आहेत, आम्हाला आत्ताच गाडी रिटर्न द्यायची होती. बट आम्ही थोडंसं रिक्वेस्ट केलं मारुती सुझुकीला की आम्हाला थोडंसं एक तासभर द्या, तर ते ऐकत नाही. बट ठीक आहे, मायलेज टेस्ट महत्वाची आहे. ऑलमोस्ट शंभर किलोमीटर आम्ही क्रॉस केलेले आहेत आता. आणि पाहू आता थोडंसं शूट देखील बाकी आहे, काही रील पण आम्हाला शूट करायच्यात. सो पाहूया आपण. बाकी टर्न वगैरे जर करायचं असेल ना तर ओव्हरऑल स्टेबल आहे गाडी बरं का. या बाबतीत नक्कीच ड्रायव्हिंग डायनामिक्स गाडीचे चांगले आहेत. बाकी फीचर जर पाहिले तर तुम्हाला जो सनरूफ आहे हा ऑफर करण्यात आलेला आहे, जो की भारतीयांची डिमांड होती आणि या सेगमेंटमध्ये कोणीच ऑफर करत नव्हतं. सो तो जो पुढाकार आहे तो मारुतीने घेतला आणि त्यांनी सनरूफ देऊन टाकला. म्हटले चला आम्ही सनरूफ देऊन टाकू, काय विषय नाही. प्राइसिंग अजून आलेली नाही आहे, बट I wish एक सात सव्वा सात लाखामध्ये बेस मॉडेल आणि एक अकरा ते साडे अकरा लाखामध्ये या गाडीचं जे टॉप मॉडेल आहे असं येऊ शकतं अकरा ते साडे अकरा लाखाच्या दरम्यान, कारण की सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आहे, फीचर देखील चांगले दिलेले आहेत गाडीमध्ये. सो माझ्या मते तेवढं एक असू शकतं. ओके, सो दुपारची वेळ झालेली आहे, अराउंड शंभर किलोमीटर गाडी चालवली आहे. जेवणासाठी आम्ही इथे आलेलो होतो. सो जेवण देखील झालं, बट आता एक न्यूज आलेली आहे, कारण की आज डिझायरचा लास्ट डे होता ड्राईव्हचा आणि जस्ट ग्लोबल एनकॅपने या गाडीचं जे क्रॅश टेस्ट आहे ते केलेलं आहे आणि ही भारतातली पहिली सिडान झालेली आहे की ज्या गाडीने फाईव्ह स्टार रेटिंग जे आहे ते सेफ्टीमध्ये घेतलेले आहे. सो माझ्या मते मारुतीला देखील आता त्या बाबतीत एक पॉझिटिव्ह गोष्ट होऊन जाणार आहे, कारण की जी एन कॅपमध्ये जर पाहिलं तर गाडीला फाईव्ह स्टार जे रेटिंग आहे ते आहे. बाकी कलर ऑप्शन जर पाहिला तर हा एक तुम्हाला जो कलर ऑप्शन आहे ब्लू कलरमध्ये देण्यात आलेला आहे. आपली कार ही आहे, डिझाईन तुम्ही पाहू शकता, डिझाईनवर जर पाहिलं ना तर बऱ्यापैकी चेंजेस तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि ओव्हरऑल एक जो प्रीमियम फील आहे ना हा या गाडीमध्ये नक्कीच आलेला आहे बरं का. म्हणजे या कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं तर टिगॉर आहे, then हुंदाईची ऑरा आहे, होंडा अमेज आहे. अ, बाकी या गाडीचा फुल जो व्हिडिओ हा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटेल. बाकी हम्म, इथे आहे रिक्वेस्ट सेन्सर. सो इथनं देखील तुम्ही गाडीच्या इथे लॉक अनलॉक करू शकता. अशी काय गाडी तुम्हाला इथे पाहायला भेटते. सिक्स एअरबॅग आता ह्या गाडीमध्ये स्टँडर्ड जे आहे ते असणार आहेत. सो सेफ्टीमध्ये नक्कीच चांगलं काम केलेलं आहे. बाकी जी एन कॅपची रेटिंग आलेली आहे five star. So congratulation Maruti Suzuki. So पुन्हा एकदा आपली आता ट्रिप आहे ना स्टार्ट करूया. जवळपास एकशे अठ्ठावीस किलोमीटर जे आहे ते आपण गाडी चालवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सेम पेट्रोल पंप आहे. सकाळी आपण जिथे पेट्रोल भरलं होतं ना तिथेच आपण पेट्रोल जे आहे ते भरणार आहोत. केव्हा ते आपल्याला लाईनीला पण नाही लागायला लागलं. फुल कर दो, ज्यादा नहीं जाएगा, अराउंड आठ दस लीटर जाएगा. ठीक है, अभी क्या करो, यहाँ तक आना चाहिए जैसा हमने सुबह भरा था ना वैसा. ओके, सो पूर्णपणे तुम्ही पाहू शकता की पेट्रोल जे आहे ते आपण भरलेलं आहे आता एकदम. आणि याच्यामध्ये आपल्याला पेट्रोल लागलेलं आहे आठ लिटर, आठ पॉईंट एकतीस लिटर आणि आठशे रुपयाचं जे पेट्रोल आहे हे पूर्ण झालेलं आहे. तर ऑडोमीटरवरती एकदा पाहून घ्या तुम्ही. सो इथे जे किलोमीटर आहे ते झालेले आहेत. थोडंसं ब्लर होतंय, सो मी तुम्हाला एक्झॅक्ट दाखवतो. ओके, सो इथे तुम्ही पाहू शकता एकशे अठ्ठावीस पॉईंट पाच जे आपलं पूर्णपणे किलोमीटर आहे ते झालेलं आहे. सो आपण आता एकशे अठ्ठावीस पॉईंट पाच भागिले आठ पॉईंट एकतीस एवढं जे आपलं पेट्रोल आहे ते बसलेलं आहे. सो इथे आपल्याला ॲव्हरेज दिले गाडीने पंधरा पॉईंट शेहेचाळीसचं. आणि ज्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस शूट करतो त्यावेळेस गाडी उभी देखील होती, भरपूर आम्ही ए सी देखील चालू ठेवलेला होता. तर एक अंदाजे तुम्ही सोळा ते सतराच्या दरम्यान मिक्स असं ॲव्हरेज समजा तुम्ही सिटीमध्ये चालवताय काही हायवेजवरती चालवताय असं घेऊ शकता सोळा ते सतराच्या दरम्यान. आणि ज्यावेळेस तुम्ही हायवेजवरती जाता त्यावेळेस अठरा एकोणीसचं जे मायलेज आहे हे ह्या गाडीकडून घेऊ शकता. डिझायर नवीन आज आपण चाललोय थ्री सिलेंडरचं जे पेट्रोल इंजिन नवीन झेड सिरीज ते आता या गाडीमध्ये आलेलं आहे. सो काय वाटतं तुम्हाला या गाडीच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला YouTube channel Marathi car news. धन्यवाद.